नमस्कार. आज 8 मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्तच मी शांता शेळकेंची पैठणी ही कविता सादर करते. फडताळा ते गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली, फडताळा ते गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली. वर्षांमागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, वर्षांमागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शांमध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा, मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा.